नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये खूप इडापिडा आहे, नकारात्मकता आहे, घरात चिडचिड होती, वादविवाद होतात, कुणाचं कुणाशी जमतच नाही, घरात नको नकोसं झालं आहे असं वाटत असेल तर या पितृपक्षामध्ये तुम्हाला अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा, तर तुम्हाला रोज संध्याकाळी न चुकता अगदी साधा उपाय करायचा आहे. तुम्हाला मातीचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 भीमसेनी कापूर घ्यायचे आहे, त्यासोबत 2 लवंगा घ्यायच्या आहे आणि 1 तमालपत्र घ्यायचं आहे, म्हणजे तेजपत्ता आपण जे मसाल्यामध्ये मसाला भातामध्ये वापरतो तो तेजपत्ता घ्यायचा आहे. आणि त्यानंतर रोज संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस आपला मुख्य दरवाजावर त्या वस्तू आपल्याला जाळायचं आहे. त्या जाळताना आपलं जे पितृ अष्टक आहे यूट्यूबला भेटतं ते पितृ अष्टक लावायचं आहे आणि त्यानंतर ते जे आहे ते प्रज्वलित करायचं आहे. यानंतर तुम्ही जर रोज हे 15 दिवस कंटिन्यू केलं तर तुमच्या घरातल्या किती समस्या असू द्या, किती दुःख असू द्या, दारिद्र्य असू द्या, कटकट असू द्या, वादविवाद असू द्या, 100% दूर होणार आहे. अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय आहे, निश्चित करावा, तुम्हाला याचा निश्चित फरक पडेल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.